नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज आपण पाहणार आहे 9 तारखेला होणाऱ्या छत्रपती केसरी मौजे नागठाणे मैदानात आपल्या सर्वांची लाडकी जोडी नक्की पळताना दिसेल का? तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपला लाडका सप्तहिंद केसरी सुंदर बरेच दिवसांनी मैदानात दाखल होणार आहे व आपला लाडका सप्तहिंद केसरी भारत पुन्हा एकदा त्याच जोमाने फुल स्पीडने पळत आहे. तर मंडळी, दिनांक 9 तारखेला होणाऱ्या छत्रपती केसरी मौजे नागठाणे मैदानात आपल्याला नक्कीच ही जोडी पळताना दिसेल. व मंडळी, ही जोडी बऱ्याच दिवसांनी एकत्र पळणार आहे व ती मैदानात कशी पळेल ते तुम्ही कमेंट करून सांगा. व मंडळी, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.